श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज आपण खूप सुंदर अशी सिंपल पद्धतीप्रमाणे डिझाईन पाहणार आहोत, तुम्हाला नक्की आवडेल। मापे बघा, साडेपाच इंच मी शोल्डर घेतलेले आहे, साडेपाच इंच मुंडा घेतलेला आहे, सव्वा इंचावरून मुंढ्याला आकार दिलेला आहे, पाठीमागच्या चौतीस कंबर आहे त्याचा चौथा भाग घेतलेला आहे आणि छातीची घडी आपली ही साडेदहाची आहे। अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे, खालचा गळा मी ते बघा दहा इंचाचा घेतलेला आहे, खालून तीन अंक तीन इंचाने खाली आपण गळा रुंदी घेतलेली आहे। आणि अशा पद्धतीप्रमाणे हा आपला गळ्याचा आकार काढून घ्यायचा। हे बघा, जसं आपल्याला व्यवस्थित वाटेल त्या पद्धतीप्रमाणे थोडासा ॲडजस्ट करून आपण हा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे। आता इथे हा आपण आकार काढून घेतलेला आहे, तोच आकार आपण कॅनव्हास पेपरवरती व्यवस्थित काढून घ्यायचा। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे पुढील पण आपल्याला थोडासा आकार हा व्यवस्थित मार्जिन पकडून व्यवस्थित आकार काढून घेतलेला आहे। आता एक्स्ट्रा मार्जिन जे पकडलं आहे त्याच्या पुढे आपण पहिल्यांदा कट करून घेऊया आणि आतून आकार आपण व्यवस्थित एक इंच मार्जिन सोडून खालून आपण गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घेऊया। खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे, तुम्हीही नक्की सिंपल सोबर पद्धतीप्रमाणे नक्की ट्राय करा। तर आता हा गळ्याचा आकार कट झाल्यानंतर अस्तरच्या भागावरती आपण अशा पद्धतीप्रमाणे हा आकार ठेवून घ्यायचा आणि ठेवून घेतल्यानंतर आपण एकदा इस्त्रीने त्यांना प्रेस करून घेऊया। त्याच्यानंतर सरळ भागावरती आपला हा अस्तर आणि अस्तरच्या भागावरती हा कॅनव्हास पेपर व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे हे बघा, आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे गळ्याच्या आकारावरती पूर्णपणे आपण शिलाई करून घेतलेली आहे। शिलाई करून झाल्यानंतर कमरेकडच्या साईडला सुद्धा आपण शिलाई करून घ्यायची आहे। सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण हे बघा शिलाई करून घेतलेली आहे। आता गळ्याचा आकार आपण आतून पहिल्यांदा कट करून घेऊया। गळ्याचा आकार कट करून झाल्यानंतर आपण सरळ भागावरती अशा पद्धतीप्रमाणे कट करून कट देऊन घ्यायचे। एक्स्ट्रा मार्जिन होतं ते खालचं मी कट केलं आणि त्याच्यानंतर आपण इथे बघा सरळ भागावरती आपण हा गळ्याचा आकार पलटी करून घेणार आहोत। बऱ्याचशाच वेळेला साडी आणि ब्लाऊजचा कलर एक असेल तर त्यावेळेला आपल्याला बऱ्याचशाच वेळेला टेन्शन येते की कशा पद्धतीप्रमाणे डिझाईन बनवायची। तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही जर का कपडा आपल्याकडे कमी असेल तर खूप सोपी सिंपल अशी सुंदर अशी ही डिझाईन आहे, नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल। तर इथे बघा हा गळ्याचा आकार मी व्यवस्थित पलटी करून घेतला। आता इथे मी तीन इंचाची सरळ पट्टी घेतलेली आहे, सरळ पट्टी फोल्ड केली। फोल्ड करून झाल्यानंतर इथे बघा छोट्या छोट्या प्लेट्स टाकत जायचं आहे। आता प्लेट्स टाकताना बघा एकदम बारीक बारीक मी प्लेट्स पकडलेले आहेत, मार्जिन मी जास्त ठेवलेलं नाही आहे प्लेट्समधलं, हे लक्षात घ्या।
व्यवस्थित एकदम। माझ्याकडे थोडासाच कपडा शिल्लक राहिला होता, त्या पद्धतीप्रमाणे मला काहीतरी डिझाईन करायची होती, तर मी अशा पद्धतीप्रमाणे बघा इथे ही डिझाईन केलेली आहे। आता छोट्या छोट्या प्लेट्स टाकत जायचं आहे आपल्याला। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो, बऱ्याचशाच वेळेला आम्ही तुम-, तुम्हाला कस्टमरच्या ब्लाऊजवरती ह्या डिझाईन सगळ्या दाखवत असतो, त्या पद्धतीप्रमाणे मेजरमेंटसुद्धा सांगत असतो, किती शोल्डर, किती मुंडाकुली घेतली, किती छातीनुसार तुम्हाला घेतली ते सविस्तर सांगत असतो। त्या पद्धतीप्रमाणे तुम्हीही कोणत्याही कस्टमरचं ब्लाऊज तयार करताना अशा पद्धतीप्रमाणे सर्व मापे टाकून व्यवस्थित तयार करू शकता। आता इथे बघा, आता आपण काय करूया मैत्रिणींनो, दाबटीप देऊन घेऊया। मगाशी आपण गळ्याच्या वरती पहिल्यांदा एकदा दाबटीप देऊन घेऊया, म्हणजे आपला गळ्याचा आकार व्यवस्थित तयार होईल। आता आतमध्ये आपण अस्तर आणि हे मेन फॅब्रिकवरती पूर्णपणे शिलाई करून घेऊया आणि एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे आपलं ब्लाऊजचं ते व्यवस्थित कट करून टाकायचं। हे बघा, आता फोल्ड केली घडी मी, फोल्ड करून झाल्यानंतर जे कडेचे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून टाकूया। पहिल्यांदा इकडे बघा, मी फिटिंगच्या साईडला कमरेकडच्या साईड सॉरी मैत्रिणी फिटिंगच्या साईडला एक आकार काढून घेतला अशा पद्धतीप्रमाणे। तो आकार तीन इंचावरती फिटिंगच्या साईडने हा कट केलेला आहे बघा। आता दोन्हीकडे त्याच पद्धतीप्रमाणे सेम आपण आकार हे काढून घेतलेले आहेत। आता पहिल्यांदा खालचे टक्स मारून घेऊया। टक्स अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे आणि चार इंच आपली टक्सची उंची पकडलेली आहे। सेम दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीप्रमाणे आपण टक्स हा टाकून घेतलेला आहे। आता इथे बघा, मगाशी जी आपण फ्रिल तयार केली त्याच्या अगोदर मी एक इथे नॉट घेतलेली आहे, अंदाजे नॉट घेतली आणि त्याच्या पद्धतीप्रमाणे आपण मगाशी जो गळ्या फिटिंगच्या साईडला आपण आकार जो वळवलेला आहे तिथून आपण सुरुवात करायची। मध्यभागावरती पहिल्यांदा मी नॉटवरती शिलाई पकडली। शिलाई पकडून झाल्यानंतर दोन्ही क्रॉसमध्ये ज्या नॉड आहेत मध्ये गॅप ठेवायचा थोडा आणि अशा पद्धतीप्रमाणे आपण नॉटची ही डिझाईन तयार करायची आहे बघा। हे बघा, प्रत्येक वेळेला नॉड आहे ती फिरवावी लागणार आहे आपल्याला, म्हणजे ती व्यवस्थित आपल्याला तिथे डिझाईन होणार आहे। कारण की जे काठ आहेत, जे साडीवरती जे काठ आहेत ते काठ एका साईडला झालेले आहेत, ते काठ सेम ह्या पद्धतीप्रमाणे आहेत, तेवढे मी म्हणून ह्याची ही डिझाईन ह्याच्यासाठी सिलेक्ट केली बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता जिथेपर्यंत आपण आकार काढला होता तिथेपर्यंतच आपण हे जोडून घ्यायचे। आता त्याच्यानंतर ती फ्रील आहे, ती फ्रील खाली त्याच पद्धतीप्रमाणे आपण मार्जिन फक्त पकडायचं नाही, त्याच पद्धतीप्रमाणे फक्त जोडत जायचं आहे। फक्त पुढे थोडंसं सोडायचं आणि ती फ्रील आपण जोडत जायची आहे बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे फ्रील इथंपर्यंतच मार्जिन जेवढं ठेवले तिथंपर्यंतच आपण ही फ्रील जोडलेली आहे। आता एक्स्ट्रा जे होतं ते व्यवस्थित मी कट केलं। आता ह्या साईडला पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण मी मार्किंग करून घेतलं, म्हणजे मागे पुढे होऊ नये यासाठी। आता इथे बघा आपल्याला ही इथे मी गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे। ती गोल्डन कलरची लेस त्या फ्रिलच्या वरून आपण ती जोडून घ्यायची आहे। तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणतीही लेस लावा। इथे मी ही गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे बघा। हे बघा आता ही लेस जोडून झाली। त्याच्यानंतर वरूनसुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ही लेस फक्त थोडंसं मार्जिन मी सोडलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण ही लेस जोडलेली आहे। आता परत ह्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ही फिटिंगच्या साईडने आपण सुरुवात केलेली आहे। मगाशी आपण मार्किंग करून ठेवलं होतं तशाच पद्धतीप्रमाणे फक्त लेस जोडताना काय करायचं, मगाशी जी आपण लेस मध्यभागावरती जोडली ती त्याच्या खाली आली पाहिजे हे लक्षात घ्यायचं, म्हणजे त्याच्यामुळे आपलं फिनिशिंग व्यवस्थित दिसणार आहे बघा। हे बघा मी ते तुम्हाला सिंगल शिलाई दाखवली असेल तरीसुद्धा तुम्ही डबल शिलाई करून घ्या। बरेचसे धागे दोरे बाहेर आले होते ते व्यवस्थित मी कट केले। आता इथे काय करायचं आहे बघा मैत्रिणींनो, मी इथे की नाही ही बघा तयार, हे बघा हा मी तयार गोट घेतलेला आहे आणि तयार गोट अशा पद्धतीप्रमाणे आपण हा ब्लाऊजच्या गळ्याभोवती पूर्णपणे जोडून घ्यायचा आहे। हा मी व्यवस्थित फक्त गोट लावताना इथे काय करायचं, गोट ओढून धरायचा, कुठेही गोट हा सेल सोडायचा नाही आहे। मी आता हा इथे जिथे आकार वळला तिथे गोट कट केलेला आहे। त्याच्यानंतर आपण आकाराभोवती व्यवस्थित कशा पद्धतीप्रमाणे ॲडजस्ट होईल हे बघायचं आणि तिथून आपण जोडायलाही सुरुवात करायची आहे। हा तयार गोट असल्यामुळे काय करायचं मैत्रिणींनो, इथे एकच काळजी घ्यायची, फक्त तयार गोट हा सेल सोडायचा नाही, फक्त व्यवस्थित पकडायचा आणि जिथून त्या खाचेतून शिलाई गेली पाहिजे आपली याची फक्त काळजी घ्यायची, त्याच्याशिवाय त्याचा लुक चांगला दिसणार नाही बघा। आता इथे पण मी कट केला गोट आणि परत दुसरीकडे जोडायला सुरुवात केलेली आहे, कारण आकार आपला आहे, कारण आकार जर का त्याच पद्धतीप्रमाणे आपण गोट वळवून घेतला तर तो व्यवस्थित बसणार नाही आणि त्याचं फिनिशिंग आपल्या गळ्याच्या भोवती व्यवस्थित येणार नाही। त्याच्यामुळे मी त्या त्या ठिकाणी कट केला आणि मग परत हा जोडायला सुरुवात केलेली आहे।
हे बघा, आता त्याच्यानंतर इथे काय करायचं आपल्याला, मध्यभागावरती जिथे आपले हे आहेत बघा, आपण मगाशी जी नॉटची डिझाईन केली तिथे आपण पूर्णपणे हे मोनी मोती आहेत ते लावून घ्यायचे आहेत। तुम्ही कोणत्याही साईजचे मोती इथे मणी लावू शकता। इथे बघा मीडियम साईजचे मणी हे गोल्डन कलरचे लावलेले आहेत। आता फक्त मणी खाली व्यवस्थित ॲडजस्ट करून त्याच्यावरती दोन तीन गाठी मारून घ्यायच्या, म्हणजे तिथे मणी हा पॅक होतो आपला। बघा अशा पद्धतीप्रमाणे सगळे मणी मी लावून घेणार आहे। सगळे काही दाखवता येत नाही कारण की बराचसाच वेळ लागतो। आता खाली जी प्रिलची डिझाईन केलेली आहे आपण, ती प्रिलची डिझाईनचं काय करायचं, दुमडी मारायची आणि अशा पद्धतीप्रमाणे कोण्यांवरती छोटे मणी आपण जोडून घ्यायचे आहेत। तर खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार होणार आहे बघा। शेवटी याचा लुक तुम्ही नक्की बघा। त्याच्यामुळे सगळी डिझाईन मी तयार करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला शेवटचा लुक दाखवते बघा मैत्रिणींनो। तर मैत्रिणींनो, तुम्ही जर का अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा। अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्यानंतर लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल। खूप सुंदर अशा माझ्या चॅनलवरती नवनवीन डिझाईन्स आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला सिम्पल आहे, समजावून सांगितलेले आहेत, कशा करायच्या त्यासुद्धा व्यवस्थित शेती किती मार्जिन पकडायचं किंवा किती मेजरमेंट घ्यायचं, सगळं काही तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे। खूप सुंदर असा हा लुक आलेला आहे ब्लाऊजला आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद।